महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद निवडणुकांची वाट बघणाऱ्या सगळ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. म्हणजे बघा, सुप्रीम कोर्टाने या रखडलेल्या निवडणुकांसाठी अखेर हिरवा कंदील दाखवलाय. पण थांबा, यात एक मोठा ट्विस्ट आहे. हो, तर हाच तो मोठा प्रश्न आहे. निवडणुकांचा मार्ग मोकळा तर झालाय, पण तो फक्त काही ठराविक जिल्ह्यांपुरताच. मग बाकीच्या जिल्ह्यांचं काय? असं का झालं? चला, हेच आपण आता सोप्या भाषेत समजून घेऊया. तर सगळ्यात आधी आपण हे बघूया की कोर्टात नेमकं घडलं तरी काय आणि कोर्टाने काय निर्णय दिला. झालं असं की राज्य निवडणूक आयोगाला निवडणुकीच्या तयारीसाठी थोडा जास्त वेळ हवा होता. त्यांची पहिली डेडलाईन होती 31 जानेवारी. त्यांनी कोर्टाला मुदतवाढ मागितली आणि कोर्टाने ती मान्य केली. त्यामुळे आता नवी डेडलाईन आहे 15 फेब्रुवारी 2026. म्हणजे आयोगाला तयारीसाठी अजून 15 दिवस मिळाले आहेत.
आणि हो, हा जो निर्णय आहे तो राज्यातल्या 12 जिल्हा परिषदा आणि त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या 125 पंचायत समित्यांसाठी लागू आहे. याचाच अर्थ आता याच ठिकाणी निवडणुकीची तयारी खऱ्या अर्थाने सुरू होणार.
आता येतो सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, की फक्त याच 12 जिल्हा परिषदा का निवडल्या गेल्या? बाकीच्या जिल्ह्यांचं काय झालं?
तर सगळा जो काही खेळ आहे ना, तो आहे आरक्षणाचा. ज्या 12 जिल्ह्यांमध्ये निवडणुका होणार आहेत, तिथलं आरक्षण 50 टक्क्यांच्या आत आहे. त्यामुळे तिथे कोणतीही कायदेशीर अडचण नाहीये. पण उरलेल्या जिल्ह्यांमध्ये मात्र आरक्षणाचा आकडा 50 टक्क्यांच्या पुढे जातोय आणि याच मुद्द्यावर नेमलेल्या बांठिया आयोगाच्या अहवालावर कोर्टात अजून सुनावणी व्हायची बाकी आहे.
म्हणजे आता हे स्पष्ट आहे की ज्या जिल्ह्यांमध्ये निवडणुका होतील त्यात प्रामुख्याने विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातले जिल्हे असतील. उदाहरणार्थ अकोला, वाशिम, धुळे, नंदुरबार अशा जिल्ह्यांचा समावेश असू शकतो, जिथे जिल्हा परिषदेचा कार्यकाळ कधीच संपलेला आहे.
मग आता प्रश्न उरतो की बाकीच्या जिल्ह्यांचं काय? त्यांच्यासाठी एक तारीख खूप म्हणजे खूप महत्त्वाची ठरणार आहे.
आणि ती तारीख आहे 21 जानेवारी 2026. सगळ्यांचं लक्ष याच तारखेकडे लागलंय. पण असं का? काय आहे या तारखेत? तर ही तारीख एवढी महत्त्वाची आहे कारण याच दिवशी सुप्रीम कोर्टात बांठिया आयोगाच्या अहवालावर सुनावणी होणार आहे. हा तोच अहवाल आहे जो ओबीसी आरक्षणाचं भवितव्य ठरवणार आहे.
याचा सरळ आणि सोपा अर्थ असा की महाराष्ट्रातल्या उरलेल्या सगळ्या जिल्ह्यांच्या निवडणुकांचं भवितव्य हे त्या एका दिवसाच्या सुनावणीवर अवलंबून असणार आहे.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाहीये. ज्या जिल्ह्यांमध्ये निवडणुका होणार आहेत ना, तिथे सुद्धा एक वेगळाच कायदेशीर पेच निर्माण झालाय.
आणि तो पेच आहे जिल्हा परिषद अध्यक्ष आणि पंचायत समिती सभापती पदाच्या आरक्षणाचा. याबद्दल कोर्टात वेगळ्या याचिका दाखल आहेत. म्हणजे बघा, निवडणुका होतील, सदस्य निवडून येतील, पण या महत्त्वाच्या पदांवरची निवड मात्र कोर्टाच्या अंतिम निकालावरच अवलंबून असणार आहे.
तर मग आता या सगळ्या परिस्थितीत पुढे नेमकं काय होणार आहे? पुढची पावलं काय असतील? तर पुढचा रोडमॅप अगदीच सरळ आहे. 1. निवडणूक आयोग लवकरच निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर करेल. 2. त्या 12 जिल्ह्यांमध्ये निवडणुकीची खरी रणधुमाळी सुरू होईल.
आणि तीन, बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांचं आणि नेत्यांचं लक्ष लागून राहील ते म्हणजे 21 जानेवारीच्या सुनावणीकडे. तर एकीकडे काही जिल्ह्यांमध्ये निवडणुकीचा धुराळा उडणार हे तर नक्की झालंय, पण दुसरीकडे एक मोठा प्रश्न तसाच उभा आहे की संपूर्ण महाराष्ट्राचं राजकीय भवितव्य त्या एका म्हणजे 21 जानेवारीच्या निकालावर कसं आणि किती अवलंबून आहे. खरंच हा विचार करायला लावणारी गोष्ट आहे, नाही का?
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.